नमो सेंट्रल पार्कमुळे ठाणे महापालिका कोट्यधीश. एक वर्षापूर्वी ठाणे महापालिकेने कोलशेत ढोकाळी भागात नमो सेंट्रल पार्क सुरू केले. वर्षभरात पार्कला तब्बल 13,70,000 पर्यटकांनी भेट देऊन पसंतीची मोहर दिली आहे. या कालावधीत ठाणे महापालिकेच्या तिजोरीत पर्यटकांच्या भेटीने 6 कोटी 15 लाखांहून अधिकचे उत्पन्न मिळाले. पालिकेने बांधीव हस्तांतरण विकास हक्काच्या माध्यमातून कोलशेतमध्ये सुमारे 20.5 एकर जागेवर नमो the garden grand सेंट्रलची पार्कची उभारणी केली आहे. मुलांसाठी खेळायला भरपूर जागा, ज्येष्ठ नागरिकांसाठी jogging track, skating yard, lawn tennis, volleyball court अशी व्यवस्था पार्कमध्ये आहे. योगा, ध्यान, धारणेसाठी येथे स्वतंत्र व्यवस्था आहे. एक मोठे ओपन ॲम्फीथिएटर आहे. पार्कमध्ये कॅफेटेरिया, शौचालयाची सोय आहे. हे पार्क सकाळी 6 ते 11 आणि दुपारी 4 ते 9 या वेळेत खुले असते. ठाणे महापालिकेकडून उद्यानात 15 वर्षाखालील मुलांना विनामूल्य प्रवेश आहे. काश्मीरमध्ये मुघल गार्डन, चायनीज थीमने केलेले उद्यान, मोरोक्कन संस्कृतीची ओळख करून देणारे मोरोक्कन थीमचे उद्यान आणि जपानी पार्क येथील प्रमुख आकर्षण आहे. या पार्कमध्ये विविध प्रकारची 3500 फुल फळझाडे आहेत. या उद्यानात पक्षी आणि फुलपाखरांच्या 100पेक्षा जास्त प्रजाती आहे. न्यूयॉर्कच्या ग्रँड सेंट्रल पार्क, लंडनच्या हाईड पार्क आणि शिकागोच्या लिंकॉल्न उद्यानाच्या संकल्पनेवर आधारित पार्क उभारलेले आहे.